हा, मी एक अंबाबाईचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग. शंकरा संगे सारी पाट अंबाबाई तू खेळ ग, शंकरा संगे सारी पाट अंबाबाई तू खेळ ग. गौरी गौरी पाय ग, गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग. शंकराशी सारी पाट अंबाबाई तू खेळ ग, शंकराशी सारी पाट अंबाबाई तू खेळ ग. कानी कुंडल भांगी सिंदूर गळ्यात मोती हार ग, कानी कुंडल भांगी सिंदूर गळ्यात मोती हार ग. गळ्यात मोती हार ग, अंबाबाई तू खेळ ग. गळ्यात मोती हार ग, अंबाबाई तू खेळ ग. सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग. शंकरा संगे सारी पाट अंबाबाई तू खेळ ग, शंकरा संगे सारी पाट अंबाबाई तू खेळ ग. गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. बिंदिया बिलवर, बिंदिया बिलवर मंगळसूत्र कुंकवाची कोर ग. बिंदिया बिलवर मंगळसूत्र कुंकवाची कोर ग. बिंदिया बिलवर मंगळसूत्र कुंकवाची कोर ग. कुंकवाची कोर ग, अंबाबाई तू खेळ ग. कुंकवाची कोर ग, अंबाबाई तू खेळ ग. सावर सावर आंबाबाई तू पैठणीचा घोळ ग, सावर सावर आंबाबाई तू पैठणीचा घोळ ग. शंकराशी सारी पाट अंबाबाई तू खेळ ग, शंकराशी सारी पाट अंबाबाई तू खेळ ग. गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. गोट पाटल्या टच बांगड्या, गोट पाटल्या टच बांगड्या काकणाचा नाद ग. गोट पाटल्या टच बांगड्या काकणाचा नाद ग. काकणाचा नाद ग, अंबाबाई तू खेळ ग. काकणाचा नाद ग, अंबाबाई तू खेळ ग.
सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग. शंकरा संगे सारी पाट आंबाबाई तू खेळ ग. शंकराशी सारी पाट आंबाबाई तू खेळ ग. गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. हिरवी चोळी लाल पैठणी दंडी बाजू बंद ग. हिरवी चोळी लाल पैठणी दंडी बाजू बंद ग. हिरवी चोळी लाल पैठणी दंडी बाजू बंद ग. दंडी बाजू बंद ग, आंबाबाई तू खेळ ग. दंडी बाजू बंद ग, आंबाबाई तू खेळ ग. सावर गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. सिंहवाहिनी ये शिववाहिनी घेई धावून, सिंहवाहिनी येई धावून, सिंहवाहिनी येई धावून घेई प्रणाम ग. सिंहवाहिनी येई धावून घेई प्रणाम ग. घेई प्रणाम ग, घेई प्रणाम ग, घेई प्रणाम ग, देई चुडा दान ग. घेई प्रणाम ग, देई चुडे दान ग. घेई प्रणाम ग, देई चुडे दान ग. घेई प्रणाम ग, देई चुडे दान ग. सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग. शंकराची सारी पाट आंबाबाई तू खेळ ग. शंकराची सारी पाट आंबाबाई तू खेळ ग. गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. गौरी गौरी पाय ग, पायी पैंजण चाळ ग. सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग. शंकराची सारी पाट आंबाबाई तू खेळ ग. शंकराची सारी पाट आंबाबाई तू खेळ ग. सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ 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 ग. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.